निश्चित स्पष्टता येईल, कारण जरी सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत, ती निरीक्षणं अध्यक्ष महोदय त्यांचं त्यावरती काय भाष्य, म्हणजे त्यांच्या पुढे कुठला पुरावा आहे, कारण विधिमंडळाच्या पटलावरती देखील काही गोष्टी आहेत. आपल्याला कल्पना असेल की आपण वृत्तपत्रातून देखील वाचलं होतं की अध्यक्षांनी निवडणूक आयोगाकडून शिवसेना या पक्षाची घटना घटनेची प्रत मागून घेतली, त्याचा देखील त्यांना अभ्यास करावा लागेल. परंतु निवडणूक आयोगाने अमुक निर्णय दिला आहे म्हणून मी तो निर्णय देतो असं म्हणता येणार नाही, कारण सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचा तो निर्णय बाजूला ठेवला आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलंय की अध्यक्षांनी हे विचार केला पाहिजे, त्यांच्यासमोर येणाऱ्या इन्क्वायरीमध्ये, चौकशीमध्ये हे ठरवावं लागेल. परंतु दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे की आमदारांची अपात्रता, जिथून ही आमदारांची अपात्रता सुरू झाली त्या सोळा आमदारांच्या अपात्रतेपासून सुरुवात झाली आहे. आता अध्यक्ष महोदय हा पहिल्यांदा सोळा आमदारांच्या ग्रुपबद्दल डिसाईड करतात का काउंटर्स एकमेकांनी विरोधात केलेले आहेत त्याचं ते डिसाईड करतात. पण साधारणपणे मला असं वाटतं की ज्या वेळेला अध्यक्षांनी या सगळ्या पिटिशनची एकत्रित सुनावणी घेतली आणि वेगवेगळ्या ग्रुप्स पाडलेले आहेत, त्याचाच अर्थ त्यांना निर्णय वेगवेगळा द्यायचा आहे, परंतु आज ते फक्त ऑपरेटिव्ह पार्ट घोषित करतील असं स्पष्टता दिसते आहे. परंतु ज्या उद्देशाकरता हे दहावं परिशिष्ट स्थापन स्थापित झालं होतं, आयाराम गयाराम ही प्रवृत्ती थांबवण्याकरता आणि आयाराम गयाराम थांबवण्याकरता दहावं परिशिष्ट ज्या वेळेला कायद्या घटनेमध्ये आणण्यात आलं त्यावेळेला दोन तृतीयांश जर सभा आमदार दुसऱ्या पक्षात विलीन होत असतील तर त्यांची अपात्रता होत नाही. आता ही चमत्कारिक परिस्थिती आहे, म्हणजे याला अपवाद करण्यात आलेला आहे. दहाव्या परिशिष्टामध्येच ही मेख मारून ठेवलेली आहे आणि म्हणून आजही माझ्या मते दहावं परिशिष्ट हे फुलप्रूफ नाही, पूर्ण बळकट नाही. आणि म्हणून एखादा कोणी भांडवलदार निवडून आला आणि त्याने आपल्या पैशाच्या जोरावरती काही वेळेला सगळ्या विधिमंडळांना आपल्याकडे जोरावरती करून घेतलं तर काय परिस्थिती होईल ती. आणि म्हणून दहावं परिशिष्ट बळकट करण्याकरता महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निमित्ताने सर्वोच्च न्यायालयापुढे ही चांगली संधी होती की संसदेला काही मार्गदर्शक सूचना करून दहावं परिशिष्ट कशा रीतीने बळकट करता येईल याबद्दल मला अपेक्षा होती. अर्थात त्याला वेळ लागला असता आणि कायदा हा संसदेला करावा लागतो, त्यामुळे कदाचित सर्वोच्च न्यायालयाने त्यावरती भाष्य केलं नसावं. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की या सगळ्या आमदारांच्या अपात्रतेविषयी दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. जिथून वीस एकवीस जून पासून हे सगळं प्रकरण सुरू झालं. वीस एकवीस जूनला सुनील प्रभूंनी जी व्हीप पाठवला होता त्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी आमदारांची बैठक बोलवली होती. तिथून हे सोळा आमदार गुवाहाटीला गेले आणि मग पुढचं प्रकरण सगळं घडलं. आणि त्या मिटिंगला तुम्ही गैरहजर राहिलात म्हणून तुम्ही अपात्र होतात असं दहाव्या परिशिष्टानुसार ठाकरे गटाचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर हा एक भाग झाला. दुसरा भाग यातील महत्वाचा असा आहे, आता सुनील प्रभूंची सर्वोच्च न्यायालयाने व्हीप म्हणून ही निवडणूक ग्राह्य धरली, त्यांनाच कायम ठेवलं, ते आहेत शिवसेना पक्षाचे त्यावेळेला, हे मान्य केलेलं आहे. आता सुनील प्रभूंनी सुनील प्रभूंनी मुख्यमंत्री ज्यावेळेला शिंदेची निवड झाली मुख्यमंत्री पदावरती त्यावेळेला सुनील प्रभूंनी एक व्हीप काढला, भरत गोगावलेंचा व्हीप काढला. भरत गोगावलेंचं मागे पडलं पण सुनील प्रभूंचा व्हीप त्यांनी काढला. आता त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या निवडणुकीमध्ये निवडीमध्ये आमदारांच्या निवडणुकीत शिवसेना सुनील प्रभूंच्या व्हीपच्या आदेशाचा अवज्ञा झाली का, अवज्ञा झाली का, त्यांच्या आमदारांनी दुसरं मतदान केलं का, यावर अध्यक्षांचा या बाबतीत काय निर्णय आहे हे देखील महत्वाचा भाग. काय मल्लीनाथी केली त्यावर मी कुठलंही भाष्य करणार नाही, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की आजच्या या निकालाने याचे भविष्यात दूरगामी परिणाम आपल्याला दिसायला मिळतील. लोकशाही राज्यामध्ये ज्या कारणाकरता हे दहावं परिशिष्ट आणण्यात आलं, घोडा बाजार थांबवण्याकरता, आमदारांची पळवापळवी थांबवण्याकरता, हा उद्देश खरोखर आज सफल झाला आहे का, हा यक्ष प्रश्न सामान्य माणसाच्या मनात आजही धरून आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला हे बघितलं पाहिजे की सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने हा निर्णय देताना, महाराष्ट्रातील सत्ता संघाचा निर्णय देताना त्यांनी विधिमंडळाचा पूर्ण आदर राखला. याला कारण असं आहे की लोकशाहीमध्ये संकेत असे असतात की लोकशाहीच्या स्तंभांनी एकमेकावरती हस्तक्षेप करू नये, अतिक्रमण करू नये. या मूलभूत तत्वांचा आदर राखून सर्वोच्च न्यायालयाने आमदारांची अपात्र करण्या अपात्रता ठरवण्याचा अधिकार हा घटनेच्या दहाव्या परिशिष्टानुसार असल्याने त्यांनी तो निर्णय त्यांच्याकडे सोपवलेला आहे. परंतु हा निर्णय सोपवित असताना काही महत्त्वपूर्ण निरीक्षणं नोंदवली आहेत. आता ह्या महत्त्वपूर्ण निरीक्षणांचं अध्यक्ष पालन करणार की अध्यक्षांना त्यांच्या पुढे येणाऱ्या पुराव्याचा विचार करून अध्यक्ष निर्णय देणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अध्यक्षांकडे सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये अध्यक्षांपुढे तोंडी आणि लेखी देखील दाखल करण्यात आला. त्यांच्या सोयीकरता वेगवेगळे सहा पिटिशन्सचे ग्रुपमध्ये त्यांनी हिअरिंग आहे. आता आज जो निर्णय येणार आहे यातला ऑपरेटिव्ह पार्ट फक्त ते वाचून दाखवणार आहे. पूर्ण निकाल यायला काही वेळ लागेल, परंतु आज ऑपरेटिव्ह पार्टमध्ये ही गोष्ट स्पष्ट होईल की कोण जिंकलं आणि कोण हरलं. आता कोण जिंकलं आणि कोण हरलं याही पेक्षा महत्त्वाचा भाग म्हणजे की दहाव्या परिशिष्टामधील तरतुदीचा संदर्भ आणि अर्थ अध्यक्ष महोदय कशा रीतीने लावतात हे निश्चित बघणं उत्सुकतेचे ठरेल. याला कारण असं आहे की दहाव्या परिशिष्टाकरता जी अपात्रतेची नोटीस देण्यात येते त्यामध्ये कुठली कारणं विशद केलेली आहेत आणि व्हीपमध्ये व्हीप जो काढलेला आहे त्या व्हीपच्या नोटीसमध्ये तसा स्पष्ट उल्लेख आहे का हे देखील अध्यक्षांना तपासावं लागणार आहे. आणि म्हणून ह्या माझ्या मते या काही पिटिशन्स ही तांत्रिक कारणाकरता देखील अध्यक्ष महोदय ही नामंजूर करू शकतात, फेटाळून लावू शकतात आणि काही पिटिशन्स मंजूर करू शकतात. नामंजूर कोणती करतील, मंजूर कोणती करतील हे आज जरी सांगता येणार नसलं तरी जिथे तांत्रिक बाबींचा पुरा पूर्तता झाली नाही असं सबळ कारण देऊन अध्यक्ष ती पिटिशन डिसमिस करू शकतात. परंतु आता गमतीचा भाग असा आहे की सगळ्या या प्रकरणाची सुरुवात सोळा आमदारांच्या अपात्रतेपासून झालेली आहे. याला सोळा आमदारांच्या अपात्रतेचा जो व्हीप बजावण्यात आला तिथून सुरू झालेली आहे. आता हा व्हीप जो आहे याच्यामध्ये या मध्यंतरीच्या काळामध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट या दोघांनी आपले व्हीप बदलवले होते. आता दोघांचे व्हीप बदलवले, सुनील प्रभूंचा व्हीप सर्वोच्च न्यायालयाने ग्राह्य धरला आणि प्रतोद म्हणून भरत गोगावलेंची निवड त्यांनी अग्राह्य धरली. परंतु हे करत असताना सर्वोच्च न्यायालयाने ही बाब स्पष्ट केली की जरी व्हीपचा आदेश त्यांनी स्पष्टतः दिली असली तरी प्रामुख्याने दोन गोष्टी अध्यक्षांकडे निर्णयाकरता सोपवण्यात आल्या. पहिली गोष्ट म्हणजे की राजकीय पक्ष कोणाकडे होता विधिमंडळात ताब्यात. आता लक्षात ठेवायला पाहिजे आपण की हा राज शिवसेना हा राजकीय पक्ष निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार शिंदे गटाकडे गेलेला आहे. तरी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या निर्णयाचा विचार न करताना अध्यक्षांनी त्यांच्या पुढे येणाऱ्या पुराव्याचा विचार करून हा पक्ष कोणाच्या ताब्यात आहे हे ठरवण्याचा अधिकार त्यांच्याकडे दिला आहे. दुसरा भाग महत्वाचा म्हणजे की आमदारांची अपात्रता याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने घटनापीठाने कुठेही भाष्य केलं नाही, अप्रत्यक्षपणे काही निरीक्षण नोंदवली आणि तो निर्णय अध्यक्षांकडे सोपवला आहे. आता अध्यक्षांकडे या सगळ्या ग्रुपचा निर्णय ते ऑपरेटिव्ह पार्ट एकत्रित देणार का वेगवेगळा देणार हा भाग महत्वाचा आहे. आजच्या त्यांच्या भाष्यावरून असं दिसतंय, त्यांनी जे भाष्य केलं त्याच्यावरून, की वेगवेगळा निकालपत्र याच्यात येण्याची शक्यता आहे आणि वेगवेगळा निकालपत्र असेल तर काही तांत्रिक बाबी करता काही भंग झाला आहे असं ते कारण देऊन काही पिटिशन डिसमिस करू शकतात, नाकारू शकतात, नामंजूर करू शकतात, काही मंजूर करू शकतात. म्हणजे काही वेळेला हा निकालपत्र कुछ खुशी कुछ गम अशा प्रकारचा निकाल येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. आणि म्हणून माझ्या मते कायद्याच्या जाणकारांच्या दृष्टिकोनातून देखील आणि नागरिकांच्या दृष्टिकोनातून देखील आजचा हा निकाल एक माइलस्टोन ठरेल यात शंका नाही.